हा तर बाळांनो, मी टेबलावर एक एक रुपयांच्या नोटा ठेवलेल्या आहेत. त्या नोटा तुम्हाला मोजायच्या आहेत. मोजा बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
ओके, किती नोटा आहेत? त्यातली एक नोट काढून घेतली विराली. हा, आता किती नोटा शिल्लक राहिल्या? Very good. त्यातली अजून एक नोट काढून घेतली. आता किती शिल्लक राहिल्या? त्यातली एक नोट काढून घेतली. आता किती उरल्या? हा, तर त्यातली एक नोट काढून घेतली. किती नोटा शिल्लक राहिल्या? गुड. त्यातली परत एक नोट काढून घेतली. आता किती उरल्या? त्यातली परत एक नोट काढली. किती उरल्या? ओके, अजून एक नोट काढली. Very good. अजून एक नोट काढली. आता किती शिल्लक राहिल्या सांगा. Okay, good. त्यातली अजून एक नोट काढून घेतली. Very good. त्यातली अजून एक नोट काढून घेतली. आता किती राहिल्या? ओके, त्यातली अजून एक नोट काढून घेतली. Very good. एक नोट शिल्लक राहिलेली आहे. आता ती एक नोट काढून घेतली. आता किती राहिल्या? ओके, काहीच नाही म्हणजे शून्य. टेबलावर एक नोट होती ना, त्या त्या एका नोटेची जागा तिथेच आहे, पण त्या जागी काहीच नाही, म्हणजेच काय उरलेलं आहे? शून्य. शून्य म्हणजे कळाला?